नमस्कार, मी गणेश तुकाराम शिंदे आपणा सर्वांचं आपल्या अण्णा या यूट्यूब चॅनलवर सहर्ष स्वागत करत आहे. इकडून जिल्ह्यातील अर्ध्याच्या वर भाग पुराच्या नद्यांच्या पुराच्या ह्याच्या तडाख्यात आहे. अतिवृष्टीनं त्रस्त झालेली जनता आहे आणि दुसरीकडं जिल्ह्याचे जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजारा हे नाचण्यात मग्न आहेत असं एक चित्र दिसून येत आहे. आणि त्यामुळं जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजारा हे समाज माध्यमावर मोठ्या प्रमाणावर ट्रोल होताना दिसून येत आहे. पण ज्या दिवशी सर्व पूर आला त्या दिवशी पहाटे खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर <clears throat> यांनी त्यांच्याशी संपर्क साधला, त्यावेळेस ते पूरग्रस्त भागाच्या भागाकडे दौऱ्यावर जाण्याच्याच तयारीत होते असंही सांगितलं जाते. आता तुळजापूरचा नवरात्र महोत्सव त्याला विशेष असा दर्जा राज्य शासनानं यावर्षीपासूनच दिला असून त्या निमित्तानं तुळजापुरात एक वेगळा मह <clears throat> महोत्सव पण सुरू झा करण्यात आला आहे. आणि नेमकं काल त्या महोत्सवाच्या कार्यक्रमाला मंदिर तुळजाभवानी मंदिराचे जिल्हाधिकारी हे अध्यक्ष असल्यामुळं ते उद्घाटनाला गेले असावे आणि मग साहजिकच त्या उद्घाटनाच्या कार्यक्रमात त्यांनी मग ठेका धरला असेल आणि ते नाचले असतील असं एकंदरीत अंदाज आहे. मात्र त्यांच्याकडून ही चूकच झाली हेही मान्यच करावं लागेल, कारण परिस्थितीचं गांभीर्य पाहून माणसानं कुठं आणि कसं वागायचं हे ठर स्वतः ठरवावं लागतं. आणि हा <clears throat> ते तर उच्च पदस्थ अधिकारी आहेत, त्यां जिल्ह्याचे मुख्य म्हणून त्यांचं वेगळं असं हे असतो, तो त्यांनी काल पा त्यांच्याकडून पाळला गेला नाही आणि त्यामुळं त्यां ते ट्रोल होत गेले. त्यां त्यांचं हे नाचणं अनेकांना खटकलं आहे. मेडशिंगा तालुका धाराशिव जिल्हा धाराशिव येथील शेतकरी आणि सामाजिक सामाजिक कार्ते कार्यकर्ते, माहिती अधिकार कार्यकर्ते अमोल जाधव यांनी तर तात्काळ जिल्हाधिकाऱ्यांना बडतर्फ करा, नसता आपण जिल्हाधिकारी कार्यालयावरून उडी मारून आत्महत्या करू असं इशारा दिला आहे. खासदार ओमप्रकाश राजे निंबाळकर यांनीही त्यांना त्यां त्यांच्यावर टीका केली असून त्यांचं हे कृत्य त्यांच्या पदाला सध्या सध्या जिल्ह्यात उद्भवलेल्या परिस्थितीनुसार धरून नव्हतं असं मत व्यक्त केलेलं आहे. आमदार कैलास घाडगे पाटील यांनी पण जिल्हाधिकाऱ्यावर टीका केली आहे. तिकडं <clears throat> Shiv Sena Ubatha पक्षाचे खासदार संजय राऊत यांनी पण जिल्हाधिकारी कीर्तिकुमार पुजार यांच्यावर टीका करत त्यांना तात्काळ बडतर्फ करा अशी मागणी केलेली आहे. नद्यांचे पूर गेली दोन दिवस थोडाफार पावसानं विश्रांती घेतल्यामुळं ओसरत असतानाच आज परत पावसानं सुरुवात केली आहे. आज पाऊस तसा <clears throat> सकाळपासूनच सुरू आहे, तो अधूनमधून येतोय एवढंच त्याच्यात हे आहे. तेव्हा मागच्या आठवड्यात तो जसा दोन तीन दिवस सलग मोठा मुसळधार पाऊस पडत होता तसा आज काही पाऊस पडलेला नाही, पण पाऊस मात्र सुरू झालेला आहे. आणि हवामान खात्यानं आणि हवामान अभ्यासकांनी आता दोन तीन दिवस धाराशिव जिल्ह्यात मोठी पर्जन्यवृष्टी होईल असा अंदाज वर्तवला आहे. आणि त्यामुळं परत सीना खोऱ्यात पूर जर नद्यांना पूर येणारच, त्यामुळं नजीकच्या गावांना सतर्कतेचा इशारा देण्यात आला आहे. पु पुरामुळं आणि अतिवृष्टीमुळं जे अनेकांचं नुकसान झालं आहे. अनेक ठिकाणी <clears throat> जगायचं कसं अनेकांच्या समोर प्रश्न आहे. इकडं माजी राज्याचे माजी मंत्री राहिलेल्या आणि विद्यमान आमदार असलेल्या डॉक्टर प्राध्यापक तानाजी सावंत यांचं जे सोलापूर जिल्ह्यातील माढा तालुक्यात असलेलं मूळ गाव वाकाव येथेही सीना नदीच्या पुरामुळं मुळं गावात पाणी शिरलेलं आहे. गावकऱ्यांना अद्याप कुठलीही मदत, पाण्याशिवाय दुसरी कुठलीही मदत मिळाली नसल्याचं पण वृत्त येत आहे. आता <clears throat> शासनानं प्रत्येक कुटुंबाला पाच हजार रुपये आणि पंचवीस किलो धान्य अशी तातडीची मदत देण्याचं सुरू केलेलं असून जो दो एकशे शा एकोणनव्वद कोटी रुपयाचा जून ते ऑगस्ट दरम्यानच्या अतिवृष्टीचं अनुदान आलेलं आहे, त्याचं अद्याप वाटप सुरू झालेलं नाही. त्याला कारणं त्याचं जे पोर्टल आहे ते बंद असल्याचं सांगितलं जाते. तेही शासनानं त्याची लवकर हे करून लोकांना लोकांच्या खात्यात पैसे वर्ग करण्याचं काम सुरू करावं असं हे आहे. <clears throat>
गोगावले शेट आमच्या इथं त्या तळवाटाचे पैसे सुद्धा निघत नाहीत. आठ हजार पाचशे ना तीन हजार चारशे रुपये हेक्टर एकरी पडते, काढायला सहा हजार रुपये भाव आहे. हा शेतकरी टिंगल लावली काय? करू द्या आता इथं त्यांनी घोषणा पन्नास हजार रुपये हेक्टरची.
आपण जर पुन्हा जर ट्रॅक्टर आणायचं म्हणलं तर तिथं हजार दोन हजार रुपये जाते.
हा
हा काय राहतं शेतकऱ्याचं? रस्ते बी नाही तर कुठं न्यायला जायला.
ये काय झालं अमोल?
गोगावले शेटला येऊ द्या की.
येऊ दे नाही येऊ दे, काय तुझं सांग की.
भाऊ मला सांगा आठ हजार पाचशे ना काय होणार आहे शेतकऱ्याचं?
हा हा
काय होतं सांगा भाऊ? एकरीचा हिशोब केला तीन हजार चारशे रुपये एकरी अनुदान भेटते, काढायला सहा हजार रुपये येतं, तळवाट आणायचं म्हणलं तर चार हजार रुपये लागतं.
अरे ऐक ना, ऐक ऐक.
भाऊ तुमची सुद्धा तळमळ आहे, ऐका की भाऊ, ऐका की तुम्ही सुद्धा आता विम्याच्या बाबतीत विषय बोलला, इंटिमेशनचा विषय कॅन्सल केला, कशासाठी हो भाऊ?
अरे तू एक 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 अरे तू तो ऐक ऐकून ऐक ऐकून ऐ- अरे तू ऐक ऐक- झालं का आता तुझं ऐकतो माझं ऐक.
हा
आता माझे एक मिनिट ऐकून घे. कालच साहेब काय म्हणले, आम्ही सगळेजण साहेबाला भेटलो, एनडीआरएफच्या नियमाप्रमाणे नियमाच्या पुढे आपल्याला जायचंय.
हा
बघ नंबर एक कुणी अरे मग ही सगळं रिपोर्ट घेऊन जाणारच आहेत ना, मग बोलतात ना तुलाच.
हा नाही घोषणा करू द्या त्यांनी, शेटने आता बोलू द्या तिकडं, मग येऊ द्या की.
मग थांब ना, तुला तसंच चाललंय का लागला?
आज आपण आठ हजार पाचशे रुपये मदत जाहीर केली. आपण जर ती मदत जर एकरात काढली तर चार हजार तीन हजार चारशे रुपये मदत होते. साहेब इथं काढायला आता सहा हजार रुपये रेट पडलाय, काढणीचा रेट पाय. आपण जे एकरी चार हजार रुपये तीन हजार चारशे रुपये देतात का ते आमच्या तळवाट्याला सुद्धा साहेब पुरत नाही. जे आम्ही सावली करतोय त्याला जागतोय का त्याला सुद्धा पुरत नाही.
हा माहिती ना.
तर साहेब इलेक्शनच्या आधी तेरा हजार सहाशे रुपये दिलं, तीन हेक्टरची मर्यादा होता. इलेक्शन संपलं की संपला का शेतकरी? दुसरी गोष्ट सांगतो, आतापर्यंत फुकट विमा होता, परत विमा तुम्ही शेतकऱ्यावर दोन टक्क्याने बंधनकारक केला, ठीक आहे. आतापर्यंत इंटिमेशन होते, कापणी हवाला होता, चार ट्रिगर होतं, तुम्ही आता पीक कापणी हवाला हे आणलंय, म्हणजे तुम्हाला विमा द्यायचा आहे का नाही शेतकऱ्याला सांगा? म्हणजे तुम्ही शेतकऱ्याचा डोळे पुसायला आलेत का शेतकऱ्यांना हे करायला आलेत सांगा? मग मदत जर असेल तर आठ हजारानं काय होणार आहे शेतकऱ्याला त्या?
आता जे आपण गेले दोन दोन तीन दिवस झाले श राज राज्याचे मंत्री मंत्रीगण जिल्ह्या जिल्ह्यात जाऊन नुकसानीची पाहणी करत आहे. परवा बार्शी तालुक्यातील कारी येथे मंत्री भरत गोगावले हे पाहणी दौऱ्यावर होते. त्यावेळेस ग्रामस्थांनी त्यांना काही काळ अडवलं आणि त्यांच्यावर मत जी शासनानं मदत जाहीर केली आहे ती कशी तुटपुंजी आहे, त्याच्यात काय भागतं वगैरे असे प्रश्न करत त्यां त्यांच्याशी वितंड त्यांच्याशी <clears throat> अगदी चर्चा केली. मात्र भरत गोगावलेंना शेतकऱ्यांच्या प्रश्नावर उत्तरं देता आली नाही. माजी आमदार राजेंद्र राऊत सोबत असतानाही ग्रामस्थ मात्र मंत्र्यांना घाबरले नाहीत. उलट त्यांनी किती आणि कशा प्रकारे हानी झाली आहे हे सांगत आम्हाला किती मदत हवी आहे हेही सांगत होते.
त्याचा व्हिडिओ आपण यासोबत जोडतो.
इकडून मी राहिलो.
संपूर्ण कर्जमाफी, शेतकऱ्याचा सातबारा कोरा, सगळ्यात अनुदान, ओला दुष्काळ, ओला दुष्काळ, ओला दुष्काळ. आमची आज धाराशिव जिल्ह्याच्या राष्ट्रवादीच्या वतीने ही सरकार मायबाप सरकारला मागणी आहे, कारण जिल्ह्यामध्ये बाराशे मिलीमीटर पाऊस पडलाय तरी शेतकऱ्याला अजून सरकार काही तुटपुंज अनुदान देत नाही. चौदा मे पासून आजपर्यंत या जिल्ह्यामध्ये प्रत्येक तालुक्यामध्ये साडे अकराशे ते बाराशे मिलीमीटर पाऊस पडलाय, परंतु शेतकऱ्याचा अजून रुपया कोणाला मिळाला नाही, अनुदान मिळालं नाही. आणि आज अनुदान शासनाने दिलंय ते अत्यंत तुटपुंज अनुदान आहे. चौतीसशे रुपये एकराला अनुदान दिले. चौतीसशे रुपयामध्ये राज्य सरकारने बघितलं पाहिजे की सहा दिवस गड्याला पगार सुद्धा जात नाही आणि मग आम्ही शेतं कशी दुरुस्त कर दुरुस्त करणार? मायबाप सरकारने ही लक्षात दिलं पाहिजे की आता कायदे शेतकऱ्याला सांगू नका. शेतकऱ्याच्या बाबतीत तुम्ही कायदे मोडायचं एकदा धाडस करा. तुम्ही शेतकऱ्याचं राज्य आणलं म्हणता, छत्रपती शिवाजी महाराजाचं नाव घेता, आई तुळजाभवानीचं नाव घेता आणि शेतकऱ्याला ट्रॅक्टर खाली चिरडता. ही सरकारची हुकुमशाही या ठिकाणी थांबली पाहिजेत आणि येत्या दहा दिवसात धाराशिव जिल्हा ओला दुष्काळ जाहीर झाला पाहिजेत, अन्यथा या जिल्ह्यामध्ये येणाऱ्या मंत्र्याच्या गाड्या अडवू.
परवाच्या जी सीना नदीच्या खोऱ्यात जे सर्वच नद्यांना पूर होते त्या ह्याच्यात पुरात एकवीस सप्टेंबरला इंगोदा तालुका परंडा येथील विलास गायकवाड हे पुरात वाहून गेले होते आणि मग त्यांचा शोधच लागत नव्हता. काल सव्वी सव्वीस सप्टेंबरला म्हणजे आज त्यांचा मृतदेह नदीकिनारी एका विहिरीजवळ झाडाला अडकलेला सापडून आला आहे. पन्नास वर्षाचे विलास गायकवाड यांचं हा पुरात झालेला मृत्यू या गेल्या आठ दहा दिवसात जे पुरामुळं मृत्यू झाले आहेत त्यात हा दुसरा मृत्यू आहे. या अगोदर <clears throat> Bhoom तालुक्यातील एक वृद्धा आपल्या पत पत्र्याच्या शेडमध्ये पाणी शिरल्यामुळं त्या पाण्यात गुदमरून तिचा मृत्यू झाला होता. तर विलास गायकवाड हे नदीच्या प्रवाह पुराच्या प्रवाहात वाहत गेले आणि पुढं त्यांचा त्यात त्यांचं मृत्यू झाला आणि आज त्यांचा मृतदेह सापडला आहे. <clears throat> आपण आज इथंच थांबूया. आपण आपले अण्णा हे यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा, लाईक करा आणि कमेंट्स म्हणून धन्यवाद.